लोकसभेची निवडणूक आहे, लोकांनी हातात घेतलेली निवडणूक आहे. शेवटी आम्ही प्रचार करणं, आम्ही आमचे मुद्दे लोकांना समजावून सांगणं, परंतु मतदानाचा अधिकार लोकांचा आहे. लोकांना काही वाटलं असेल, ज्या काही चुका झाल्या असतील त्या चुका आम्ही दुरुस्त करून पुढे विधानसभेला सामोरं जाऊ.
दोन्ही ठिकाणचे उमेदवार चुकले होते असं वाटत नाही?
अरे चला, काही बोलतो.
सांगलीत
देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात खूप जोरात काम सुरू आहे. निवडणुकीत इकडं तिकडं होत राहतं, असे काही विषय सिरियस घेण्याचे नसतात.
केंद्रीय यंत्रणेने दोन केंद्रीय
देवेंद्रजी राज्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत. आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते जीवाभावाचे त्यांच्या बाजूने ठामपणे उभे आहेत. समाजाला Maharashtra मागासवर्गीय आयोगाच्या शिफारसीनुसार वेगळं 10% आरक्षण दिलेलं आहे आणि ओबीसीच्या आरक्षणाला कोणताही धक्का लावणार नाही हे सरकारच्या वतीनं सांगितलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी किंवा वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख हेही वारंवार म्हणतायत की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू दिला जाणार नाही, परंतु आता त्याच्यावरती परत आंदोलनं सुरू आहेत. तर आज ही सरकारच्या वतीनं शिष्टमंडळ ओबीसी समाजाच्या वतीनं उपोषणाला बसलेले दोन उपोषणकर्ते यांच्या आत्ताच भेटीला गेलं होतं. तर निश्चितपणे सरकारकडं आमची हीच विनंती आहे की ओबीसी समाजामध्ये काही संभ्रम निर्माण होऊ नये त्यासाठी सरकारनं योग्य ती भूमिका घ्यावी.
नाही, समता परिषदेची आज बैठक होती, त्यात सांगितलंय की ओबीसी नेत्यांनी सगळी वेगळी भूमिका घ्यावी, असं काही ठरलंय का?
नाही, समता परिषदेची बैठक झाली ही मी बातम्यातून बघितलं, परंतु माझं आणि कुणाचंही बोलणं झालेलं नाही. माननीय भुजबळ साहेबांची चर्चा करू, काय त्यांच्या बैठकीमध्ये ठरलंय, त्यांच्या बैठकीतल्या प्रमुख लोकांनी काय मत मांडलंय हे मी त्यांच्याशी चर्चा करून तुम्हाला सांगेन.
एकीकडे
आता बैठक तर बघूया, बैठक झाल्यानंतर बैठक आहे, बैठक काय विषय आहे तो बैठक झाल्यानंतर कळेल.
ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात आंदोलनं सुरू आहेत, मराठा आरक्षणही जरांगे पाटील ठाम आहे.
त्यांची मतं असतात कार्यकर्त्यांची, काय त्या मीटिंगमध्ये चर्चा झाली याच्या बाबतीमध्ये मलाही माहिती नाही. नेमकी माहिती झाल्यानंतर याच्यावरती आपण बोलू.
नाही, चर्चा ही पण आहे की ते शिवसेनेत ठाकरे गटामध्ये प्रवेश करणार अशा पद्धतीच्या चर्चा आहेत.
तेव्हा असं
काय?
नाही, भुजबळ साहेबांनी आता स्पष्टपणे सांगितलंय मी कुठं नाराज नाही, काही नाही. त्यांनी आताच मी त्यांची प्रेस ऐकली तर त्यांनी त्याच्याबाबत खुलासा केलेला आहे.
माढा आणि सांगलीची जबाबदारी तुमच्याकडे होती दोन मतदारसंघाची, तर काय झालं
मी ओबीसी आहे म्हणून मला उमेदवारी मिळाली नाही असं देखील
काय झालं
नेमकं
भुजबळ म्हणाले.
नेमकं?
दोन्ही?